हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज काय आहे तर हळदी कुंकू. तर आता रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू चालू झालेले आहे. तर मी आलेले आहे एका हळदी कुंकूसाठी बाहेर. तर पहा किती मस्त अशी इथं रांगोळी काढलेली आहे, किती छान आहे पहा. मस्त त्याच्यामध्ये नथ, मंगळसूत्र, परत इकडं कोयरी पण किती सुंदर काढली पहा, एकदम हुबेहूब वाटत आहे. तर आलो होतो आता आम्ही झाले, तर त्यानंतर आम्हाला जायचं आहे दुसऱ्या एका कार्यक्रमासाठी. तर इथला आता घेतला हळदी कुंकू वगैरे छान असं मस्त त्यांनी हे वाण आणले होते द्यायला, हे शेवयाचे पॅकेट. तर खरंच छान युजफुल होतात ते, बाकीचं काही पण असंच राहतं. तर चला आता का मैत्रिणी एकत्र अशा आल्या का की लेडीज की मग फोटो वगैरे असं होतं. तर खरं तर हळदी कुंकू हे ना सगळ्या महिलांसाठी एकत्र येण्यासाठीच हा कार्यक्रम असतो. वर्षातून एकदा सगळ्यांची सुख दुःख गप्पा गोष्टी हेच खरं ह्याच्यामध्ये मागचा हेतू आहे हळदी कुंकू. तर छान अशी इथं चाललेलं आहे. लहान मुलं वगैरे त्यांना पण मुलीं पण किती छान नटल्यात पाहिलं ना मस्त. तर मल्हार काय मुलांचं इतकं काय नसतं, त्यांना सिम्पलच हे असतं. तर चाललं आहे असं आमचं फोटोशूट, छान फोटोशूट केलं आणि त्यानंतर तुम्हाला पुढं मी ब्लॉगमध्ये दाखवतेच. तर तर आहे ना कमेंट आली होती का ताई ही साडी तुम्ही कितीला घेतली. तर सिम्पल आहे साड्या, पॅटर्न हा कुठला आहे मला माहीत नाही बरं का. तर पण ह्या साड्या एकदम स्वस्त होत्या, म्हणजे अगदी first first copy second copy ह्याच्यामध्ये आहे. तर मी आठशे रुपयाची घेतलेली आहे, आठशे दहा रुपयाची आहे. तर छान आहेत अशा, म्हणजे सिम्पल वगैरे सोबर ठीक वाटतात. आणि त्याचं ना मी बंद गळ्याचा असा ब्लाऊज शिवलेला आहे पोटली बटनमध्ये. तर दाखवेल तुम्हाला पण तो एक दिवस नक्कीच व्हिडिओमध्ये, इतकं काही ते दिसत नाही आहे. तर झालं आहे आता इथं. आणि त्यानंतर आहे ना बाकीचं पण पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल काय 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 शूट केलेलं आहे ते. आणि ह्या संक्रांत संक्रांतीनंतर हे रथ रथसप्तमीपर्यंत हे चालूच असतं. तर छान अशा हळदी कुंकू देतात, किती छान दिसतात पहा ना सगळ्या मस्त मस्त मेकअप वगैरे केलेला आहे, गजरे वगैरे. तर खरं स्त्रीने नटायला वगैरे पाहिजेच, कारण आहे ना लक्ष्मीला खूप प्रिय असतं नटणं सजणं, तुमचं जे काय असेल ते. तर किती मस्त वाटतं एक एक साज शृंगार, म्हणजे अगदी सगळ्या देव्या दिसत आहेत मस्त अशा. तर छान आहे ना. तर आता हे हळदी कुंकू वगैरे झालं तर छान असं आता म्हणजे मोबाईलचं युग आल्यामुळे छान काही सगळं कॅमेऱ्यात कैद होऊ लागलं आहे, मस्त दिसायला लागलं आहे. पहिलं असं काही इतकं नव्हतं. तर पहा आता हे पाठीमागच्या बाजूने जी वॉल आहे, भिंत आहे, त्या भिंतीला किती छान छत्रपती शिवाजी महाराजांची म्हणजे अक्ष पेंट केलेलं आहे ते. किती सुंदर आहे बघा, अगदी हुबेहूब, म्हणजे वाटतही नाही का ते. तर ते पूर्ण ती भिंतीला त्यांनी पेंट केले. मी ते पहिल्यांदा पाहिलं, मला एवढी आवडली होती ना, म्हटलं बघू. त्याला एक म्हणजे पूर्ण ते करायला किती वेळ लागला असेल आणि करणाऱ्याला तर सलामच मस्त. आणि शिवाजी महाराज हे आपले म्हणजे दैवतच आहे म्हणायचं. तर त्यांचं आहे ना प्रत्येक घरामध्ये फोटो पाहिजे आणि पाहिजेच प्रत्येक घरात, आणि आहेतच भरपूर, म्हणजे ह्यांच्यामध्ये आहेतच ते फोटो वगैरे. तर पहिल्यांदा गेलं की तो नजरेसच पडतो पहिल्याच एंट्रीला. तर मग आमचा पण आहे लावलेला, मी दाखवला आहे बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये. तर सगळ्या घरांमध्ये तुम्हाला हे बघायलाच मिळणार. तर ते म्हणूनच आपलं सारं काही इथं टिकून आहे. आणि आम्ही ज शिवजन्मभूमीत राहतो त्याच्यामुळे खूप आदर आहे आम्हाला महाराजांबद्दल. तर चला हळदी कुंकू वगैरे देऊन झालं, वाण वगैरे झालं करून. तर बाकीच्या काही गोष्टी म्हणजे नावं वगैरे घ्यायला आता थोडंसं हे व्हिडिओत हे होतं. तर चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मस्त झाला कार्यक्रम, छान वाटतं चार म्हणजे सगळ्यांमध्ये एकत्र येऊन मस्त वाटतं एकदम. तर आहे ना व्हिडिओला कंटिन्यू कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. आणि हो, शेअर पण करा, कमेंट पण करा. तर अशा पद्धतीने इथं आता झालेला आहे हळदी कुंकू आणि तुम्हाला पुढं मी दाखवतेच आता.
तर पहा आता आहे ना इकडं आता लाईट गेलेली होती आणि त्याच्यामुळे आम्ही चाललो होतो. म्हटलं काय झालं आहे ते पाहण्यासाठी. तर जे डी पीवर असतं ना तर तिथं ते डिओ असतात तो गेलेला, तर ते तिन्ही पण डिओ गेले होते. तर काय गेले होते तर काय झालं, डी पीवर थोडं शॉर्ट सर्किट झालं, म्हणजे थोडंसं हे झालं, चिनग्या उडाल्या आणि त्याच्यानंतर खाली सगळं असं गवत वगैरे होतं ते पेटलं आणि त्याच्यामुळे ते डिओ वगैरे गेले होते. तर म्हटलं आता चला रात्रभर अंधारात काढावी लागणार, तर काम करून घ्यावं म्हणून आम्ही पाहायला गेलो. तर बघा ना किती छान आता हे मोहर आलेलं आहे आंब्यांना, मस्त एकदम छान आले आहे बघा. आता किती म्हणजे छोटे छोटे हे येतील, आता फक्त आभाळ वगैरे नाही ना आलं तर अजिबात नाही मग हे मोहर वगैरे जाणार. तर चाललो आहे आम्ही तिकडं आता. तर आता काय उ झाला उन्हाळाच, म्हणजे एकदम पार गवत वगैरे आता काही नाही. गुरांना वगैरे खायला छान हिरवंगार असं गवत असायचं मस्त, पण आता काहीच नाही. आणि इकडून हे असं मोठं गवत असल्यामुळे ना ते सगळं आता उन्हाळ्यामध्ये आहेत ना होळीच्या वेळेस वगैरे असं सगळं पेटवून वगैरे देतात, म्हणजे मग ते चांगलं नव्याने फुटतं परत पावसाळ्याला. तर हे असं करायला लागतं दरवर्षी.
तर चालले मी ते पो मोठा असा ह्याचा शेकाटा वगैरे असतो ते डिओ टाकण्यासाठी आम्ही चाललो होतो. मल्हार पण पुढे चाललेला होता. तर पहा या बाजूने चाललो, इकडून आहे ना एक विहीर आहे, तर विहीर खोदलेली आहे. तर विहिरीला अगदी ना वरपर्यंत असं पाणी आहे खूप, कारण नदीजवळच असल्यामुळं तिथं पाणी पण इकडं चांगल्यापैकी लागलेले आहे. आणि इथून आहे ना एक जिवंत असं म्हणजे जरा कायमचं झरायला पाणी असतं, तर तो झरावरच्या बाजूनी येतो तिकडून पाणी ना, तर ते नेहमी पाणी असतं तिथं, अजिबात म्हणजे असं हे नाही. तर पाणी असल्यामुळे ना इथे ना हे पहा आता एवढा उन्हाळा असला तरी इथून हे पाणी सतत चालू राहतं. अगदी म्हणजे गुरां गुरांना वगैरे छान असं पाणी तिथून भेटतं. आणि त्यानंतर आहे ना इथं आहे ना जे आपली ग हे येतात ना म्हणजे अगदी पाणी वगैरे पिण्यासाठी गुरं पण, आणि कधी आपण सुद्धा ते पाणी पिऊ शकतो, कारण स्वच्छ असं झरा आहे, अगदी काही खराब नाही. कारण आमच्याकडे हेच पाणी पिलं जातं. इकडे विहिरी विहिरी वगैरे इकडे नाही आहे, नदी असल्यामुळे ना विहिरी काही इतकी गरज पडत नाही विहिरीची. नदीला नेहमी पाणी असतं. धरण पण अगदी आमच्या म्हणजे उशालाच आहे, जवळच असं धरण आहे. तर पहा इथून आहे ना हे बघा इथून पाणी ते वाहते. मी तुम्हाला तो पुढे गेला ना तो झरा दाखवते, किती भारी आहे ना, अजिबात म्हणजे हेच नाही. नाही तर किती पाण्या वाचून आहे ना हाल होतात लोकांचे, बापरे. मी आम्ही पण अनुभवलेले आहेत ते. ल आम्ही लहान होतो त्यावेळेस आहे ना आमच्या आईच्या तिकडं पण असंच पाण्याचे प्रॉब्लेम्स असायचे. आता नाही येत, आता कसं आता कालवे झाल्यामुळे आहेत ना त्याच्यामुळं पाण्याचा बराचसा प्रश्न मिटला आहे. पण इतकं अक्षरशः पहिला पाण्याचा प्रॉब्लेम असायचा ना की त्या विहिरीत आहे ना पाणी नसायचं, लोकं रात्रीची उठून वगैरे पाणी व्हायची, परत ते ते पण व्हायची म्हणजे कसं ते बादली टाकून ह्याने पाणी वडायचं. आणि मग आम्ही बायका अशा आहेत ना तीन तीन हांडं घेऊन आमच्या आईने त्यांनी पाणी वाहिले. खूप त्यावेळेस त्रास काढलेला आहे.